प्रशंसापत्रावरील विचार आणि मतं पूर्णपणे वैयक्तिक आहेत आणि आमच्या विचारांशी व मतांशी संबंधित नाही. अनुभवी शिक्षक वापरकर्त्यांसाठी वैयक्तिक आहेत आणि आवश्यक नाही की तो या उत्पादनाच्या सर्व वापरकर्त्यांचे प्रतिनिधित्व करतो. आम्ही त्यांच्या उत्पादन वापरकर्त्यांच्या प्रशंसापत्राला कॉल करण्यासाठी आणि त्यांच्याशी कंपनीकडून मोबदला मिळवण्यासाठी कंपनीशी संबंधित आहोत. ज्यांच्या प्रशंसापत्रांचा समावेश आहे त्यांच्या कंपनीकडून किंवा आमच्याकडून कोणत्याही प्रकारचा मोबदला मिळत नाही.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आधुनिक शेती ही सध्या काळाची गरज होत चाललेली आहे आणि ह्याच ॲडव्हान्स शेतकऱ्यांसाठी, आधुनिक शेतकऱ्यांसाठी खरं तर जबरदस्त फीचर असलेलं एक ट्रॅक्टर आज तुमच्यासमोर सांगणार आहे, ज्याच्यामध्ये प्रीमियम स्टाईल आहे, त्याच्यानंतर आरामदायकता जी आहे, कम्फर्ट जे म्हणू शकतो तर ते सुद्धा सुंदर आहे आणि त्यानंतर जे टेक्नॉलॉजी म्हणता येईल किंवा ॲडव्हान्स तंत्रज्ञान आहे, या सगळ्या गोष्टी पुरेपूर वापरून एक दमदार संगम ज्याचा तयार केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तो मॉडेल आहे eicher Prima 551 super plus, वाहतुकीसाठी ज्याचा वापर करता येऊ शकतो किंवा वाहतुकीसाठी स्पेशल ज्याला म्हटलं जातं. काय आहे त्याच्यामध्ये फीचर, कशा पद्धतीने ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी ॲड केली आहे, सगळ्याच गोष्टी पाहूया. तर मित्रांनो, ओव्हरऑल याच्या स्टाईलच्या बाबत विचार करायचा झाला तर हे हेडलॅम्प वगैरे, एरोडायनामिक याचा बोनट जे आहे आणि महत्त्वाचं ते म्हणजे वन टचमध्ये हा बोनट ओपन होतो आणि हे सुद्धा जबरदस्त फीचर आहे. कलर म्हणा किंवा हा जो काही टप आहे, हुड आहे, प्लॅस्टिकचा त्याला दिलेला आहे. या व्यतिरिक्त बऱ्याच टेक्निकल गोष्टी आहेत, बऱ्याच आधुनिक गोष्टी सुद्धा याच्यात ॲड केलेल्या आहेत. त्या सगळ्याच गोष्टी आपण पाहूया. पण एक जो प्रीमियर लुक जो पाहायला मिळतोय किंवा एक बाहेरनं पाहिल्याच्या नंतर वरून ज्या गोष्टी दिसतात तर तेच ही सुंदरता महत्त्वाची आहे आणि पाहूया त्याच्याविषयी टेक्निकल ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर. शेतकरी बांधवांनो, प्रायमा 551 सुपर प्लस या मॉडेलचं सगळ्यात खास फीचर त्याच्याविषयी सांगायचं झालं तर 12+3चा हा याला स्पीड आपल्याला पाहायला मिळते, जे म्हणजे शेतीतले कामं असेल तर त्याच्यासाठी आपण ही स्पीड कमी जास्त करू शकतो आणि आपल्या कामानुसार त्याला ॲडजस्टसुद्धा करता येऊ शकतं. महत्त्वाचं ते म्हणजे उत्पन्नात वाढ मिळवता येऊ शकते आणि हे या मॉडेलचं सगळ्यात खास फीचर आहे. शेतकरी बांधवांनो, प्रायमा 551 सुपर प्लसचं जे मॉडेल आहे याच्यात दमदार इंजन आपल्याला पाहायला मिळतं. हाय टॉर्कचं हे इंजन आहे जे की डिझेलसुद्धा वाचवतं आणि शेतीमधले जे कामं आहेत तर ते वेगानं करण्यासाठी आपल्याला साथ देतं आणि महत्त्वाचं ते म्हणजे वाहतुकीसाठी, शेतीसाठी या दोनही गोष्टीसाठी अतिशय उपयुक्त असणारं हे मॉडेल आहे. शेतकरी बांधवांनो, प्रायमा 551 सुपर प्लस हे मॉडेल आहे. याच्यात PTO जे आहे तर ते 4 in 1 PTO आपल्याला पाहायला मिळतात, जे की मल्टी स्पीड PTO याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मल्टी स्पीड आहे, त्याच्यानंतर रिव्हर्स PTO आहे, त्यानंतर ग्राउंड स्पीड PTO आहे आणि महत्त्वाचा लाईव्ह PTO. अशा 4 PTOमध्ये हे मॉडेल काम करतं आणि उत्कृष्ट शेतकऱ्याला रिस्पॉन्स देण्याचं काम सुद्धा याच्यातनं होत आहे. प्रायमा 551 सुपर प्लस या मॉडेलमध्ये हायड्रोमॅटिक हायड्रॉलिक 300 स्टेप आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे शेतीमध्ये कोणतीही काम करत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं आपण त्याला हँडल करू शकतो. खालीवर 300 प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीनं त्या स्टेपनुसार हायड्रोमॅटिक हायड्रॉलिकच्या माध्यमातून आपण त्याला हँडल करू शकतो आणि शेतीची जी कामं आहेत, जे अवघड काम आहेत ते सोपं करायचं काम या सगळ्या फीचरच्या माध्यमातून होत आहे. शेतकरी बांधवांनो, प्रायमा 551 सुपर प्लस हे मॉडेल आहे. याच्यातले आतले काही फीचर आपण पाहूया. याच्यात एक तर महत्त्वाचं चढायला बसायला इथला जो काही स्पेस आहे तर हा स्पेस सगळ्यात मोठा आपल्याला इथं पाहायला मिळतो. महत्त्वाचं ते म्हणजे सीट आरामदायक आहे आणि या सगळ्या गोष्टीवरती लक्झरी कुठंतरी देण्याचं काम केलं आहे. एखादी गाडी चालवत असताना किंवा कार चालवत असताना जो फील येईल तशा पद्धतीची स्टेअरिंगसुद्धा याला दिली आहे. इथं डिजिटल मीटर आपल्याला पाहायला मिळतं, ज्याच्यामध्ये वेगवेगळे 16-17 काही गोष्टी आहेत ज्या मॉनिटरिंग करता येऊ शकतात, सर्व्हिसिंग असेल, इतर कोणत्याही गोष्टी. आणि महत्त्वाचं ते म्हणजे ओपन जे आहे तर हे फ्युल कॅप जे आहे तर एका बटनामध्ये अशा पद्धतीनं ओपन करून तुम्ही म्हणजे एकदम ॲडव्हान्स फीचर याला म्हणू शकतो आपण, किंवा आता ज्या कारमध्ये जे फीचर आहे तशा पद्धतीनं याला या मॉडेलला सुपर प्लस बनवण्याचं काम अशा पद्धतीनं झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये 7.5 16चं हे मोठं टायर पुढचं पाहायला मिळतंय आणि त्याच्यानंतर पाठीमागं सुद्धा 16 9 28चं हे तगडं टायर या ट्रॅक्टरला देण्यात आलं आहे, ज्याच्या वाहतुकीसाठी शेतीसाठी या टायरचा चांगल्या पद्धतीने वापर केला जाऊ शकतो आणि एक दमदार म्हणता येईल किंवा एक ताकद या ट्रॅक्टरमध्ये या टायरच्या माध्यमातून ॲड करण्याचं कुठेतरी काम झालं आहे. प्रायमा 551 super plus हे वाहतुकीसाठी शेतीसाठी वापरण्यात येतं. मात्र जे काही आपण एखाद्या वेळेस वाहतूक करत असू, जड वाहतूक असते किंवा शेतीमधनं ऊसाची ट्रॉली घेऊन जात असेल त्यावेळेला अडचणी येतात आणि त्यावेळेला मल्टी डिस्क असणारं ऑइलमध्ये बुडालेले ब्रेक याला देण्यात आलेले, जेणेकरून एखाद्या चढाला टायली असेल किंवा कुठेही आपण घेऊन जात असेल तर आपल्या सेफ्टीसाठी संरक्षणासाठी या गोष्टी महत्त्वाच्या ठरू शकतात. जिथं ब्रेक दाबला तिथं ब्रेक लागू शकतो. मल्टी डिस्क ऑइलमध्ये बुडालेला हा ब्रेक या मॉडेलला आपल्याला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, 2100 किलो एवढं वजन हायड्रोलिक कॅपॅसिटी या मॉडेलला देण्यात आलेली आहे, जेणेकरून शेतीतले जे जड जड उपकरणं म्हणता येईल किंवा जिथं या गोष्टीचा वापर करता येईल, 2100 किलोची हायड्रोलिक कॅपॅसिटी या ट्रॅक्टरला देण्यात आलेली आहे आणि याचा फायदा शेतकरी बांधवांना 100% होतो. शेतकरी बांधवांनो, आयसरचा 551 सुपर प्लस हे जे मॉडेल आहे हे वाहतुकीसाठी खास डिझाईन केलं आहे, तसं बनवण्यात आलेलं आहे. त्याला 160 किलोचं हे जेरिकॅन वेट कंपनीचं फिटेड इथं देण्यात आलेलं आहे. बऱ्याच गोष्टी ॲड केल्या आहेत. व्हील जे काही गॅप म्हणता येईल, या दोन चाकांमधला जो गॅप आहे तर तो सुद्धा सगळ्यात जास्त गॅप आहे, जेणेकरून कोणत्या चढावरती असेल किंवा कुठं जायचं असेल एखादं म्हणजे 30 टना एवढीची जवळजवळ ऊसाची ट्रॉली सुद्धा ओढण्याची क्षमता या ट्रॅक्टरमध्ये आहे. आणि हा जो व्हील गॅप आहे तर या व्हील गॅपमुळं एखादी जड ट्रॉली पाठीमागं जोडली तर ट्रॅक्टर समोरनं उचलतो, तर ते जे काही अडचणी आहेत तर त्या कुठं ना कुठं तरी कमी करायचं काम याच्यात केलेलं आहे. 30 टनाची ट्रॉली या ट्रॅक्टरला लावून आपण ओढू शकतो, घाटातनं असेल किंवा कोणत्याही गोष्टीतनं या ट्रॅक्टरला दमदार पद्धतीनं चालवू शकतो. शेतीसाठी, वाहतुकीसाठी अशा मल्टीपर्पजसाठी हा ट्रॅक्टर अतिशय उत्तम आहे.